नमस्कार शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचा शेतकरी pattern 7 HP all in one Indian agro power weeder rotavator कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला आपण रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, सरी यंत्र, कोळपणी यंत्र, डवरणी यंत्र, रबरी आणि लोखंडी टायर हे सर्व अवजार आपण याच्यासोबत देतो. याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वच पिकांच्या फळबागेच्या आंतरमशागतीसाठी उपयुक्त असा हा power weeder Indian agro industry Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर कंपनीमध्ये जी काही अवजारं तुम्ही बघताय ती अवजारे आपण या ठिकाणी स्वतः बनवतो, त्याच्यामुळं मजबूत, हेवी आणि कडक जमिनीत चालणारे अवजार आहेत, जिथं ते कंपनीचे अवजार आपण सोबत देत नाहीत. तर आता हे जे कोळपणी यंत्र आहे याचा वापर तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणेला भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. ह्याला 3 फूट रुंदीचा 32 ब्लेडचा रोटावेटर आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. रबरी टायरसोबत लोखंडी टायर पण आपण हेवी आणि 4 ते 5 इंच ॲडजस्टमेंटमध्ये आपण या ठिकाणी बनवून देतोय. 3 फणी मोगडा आहे, वखर आहे, हे डवरं आहे, रेझर आहे, ही सर्व अवजारे आपण स्वतः बनवतो. कापूस तूर वखरणी करू शकता किंवा सर्वच पिकांची कोळपणी तसेच फळबागेची आंतरमशागत करण्यासाठी मल्टीपर्पज पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घर.